घरावर सोलर बसवायचंय, ते पण खात्रीशीर आणि खिशाला परवडणारं. वीज बिलाला कायमचा फुल स्टॉप आणि सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त फायदा घ्या. दर्जेदार सोलर सिस्टीम, योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसाठी राजमाता जिजाऊ एंटरप्राइजेस. संपर्क 7219527779, 9067751575.
महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी वांबोरी गावातील प्राचीन मंदिर म्हणून ओळख असलेल्या विठ्ठल मंदिराचे दरवाजे भाविकांसाठी बंद आढळल्यानं ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात आलाय. दर्शनासाठी आलेल्या भाविकांना मंदिराला कुलूप लावलेले दिसल्यानं संतप्त ग्रामस्थांनी पोलिसांकडे धाव घेतली. मंदिराचे व्यवस्थापन माहेश्वरी ट्रस्ट वांबोरी यांच्याकडे आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार सकाळची पूजा झाल्यानंतर मंदिर बंद केले जाते. आज महाशिवरात्री, एकादशी यांसारख्या मोठ्या सणांच्या दिवशीही मंदिर कायम बंद ठेवले जात असल्याचा आरोप करण्यात आला आहे. सणासुदीच्या दिवशी मंदिर दिवसभर खुले ठेवावे अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. याशिवाय गावात अंत्यविधीनंतरचे दहावे तेरावे करण्यासाठी स्वतंत्र आणि भव्य वाल्मिकी तीर्थ उपलब्ध असतानाही मंदिर परिसरात अंतिम विधीनंतरचे कार्यक्रम करण्यात येत असल्याचा आक्षेप ग्रामस्थांनी घेतला. मंदिर परिसरात अशा प्रकारचे विधी करू नयेत आणि मंदिराची पवित्रता जपावी अशी मागणी पोलिसांकडे करण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच police head constable Ashok Zine आणि पोलीस नाईक कुदळे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी विठ्ठल मंदिर बचाव समिती आणि भाविकांची बाजू ऐकून घेतली. पोलिसांनी लेखी तक्रार देण्याचे सांगितले असून संबंधितांना बोलावून चर्चा करून तोडगा काढू असं आश्वासन दिलं आहे. यावेळी भगवंत मकासरे, सदाशिव पटारे, संभाजी गडाख, महेश काळे, योगेश राऊत, मनोज देशमाने, त्याचबरोबर सुभाष ढाकणे यांच्यासह भाविक उपस्थित होते.
मी भगवंत तुळशीराम मकासरे विठ्ठल मंदिराबद्दल थोडी माहिती देतो. आपल्या गावातील जे विठ्ठल मंदिर, पुरातन विठ्ठल मंदिर आहे, हे आज माहेश्वरी पंचाच्या ताब्यात आहे. परंतु माहेश्वरी पंच आणि विठ्ठल मंदिर बचाव समिती यांच्यामध्ये वाद धर्मदाय पुणे, धर्मदाय अहमदनगर आणि भूमी अभिलेख यांच्याकडे चालू आहे. हे मंदिर वादाचा प्रश्न बाजूला राहू द्या, पण वेळोवेळी विठ्ठल माहेश्वरी पंच हे मंदिर बंद ठेवतं. महाशिवरात्री दिवशी आज मंदिर बंद आहे. काल एकादशीला सुद्धा मंदिर बंद होतं, तेव्हा महेश्वरी पंचांनी हे मंदिर बंद ठेवले अशी मी महेश्वरी पंचाला विनंती करतो. तसंच ग्रामपंचायत सरपंचाला सुद्धा याबद्दल सांगण्यात यावं, काही मंदिर बंद ठेवू नये अशी महेश्वरीला ताकीद देण्यात यावे कुणी गावातील सरपंचांनी. आपल्या गावातील कोणत्याही समाजाचा अंत्यविधी हा वाल्मिक तीर्थावर होतो. तेरावा हा विधी वाल्मिक तीर्थ होतो. परंतु माहेश्वरी एकमेव असा समाज आहे आपल्या गावात, वांबोरी गावात विठ्ठल मंदिरामध्ये तेराव्याचा आणि दहाव्याचं जे उठवणं म्हणून त्यांच्यामध्ये असतं ते विठ्ठल मंदिरात येऊन करते. त्याच्यामुळं विठ्ठलाचं पावित्र्य मलिन होतं व गावातील लोकांच्या भावना दुखवतात. तरी हा विधी माहेश्वरी समाजाने इथे करू नये अशी मी त्यांना विनंती करतो.
जय श्रीराम. मी भाऊ काळे, वांबोरी परिसरातील एक नागरिक व हे वांबोरी परिसरातील सर्वात जुनं विठ्ठल मंदिर असून महाराष्ट्राचा आराध्य दैवत मानला जातो प्रत्येक गावोगावी. पण वांबोरी गावातील विठ्ठल मंदिराची परिस्थिती अशी आहे का आषाढी एकादशी असो, गोकुळाष्टमी असो, मागे पण वट सावित्रीच्या कार्यक्रमाच्या वेळी हे मंदिर बंद होतं. अनेक महिलांना येथून दर्शनासाठी येऊन मागे जावं लागले. तरी माहेश्वरी पंचाला एवढी विनंती आहे की हे मंदिर यांनी कायम खुलं ठेवावं व भाविकांची हेळसांड होणार नाही याची दक्षता घ्यावी.
आवाज जनतेसाठी न्यूजकरिता सचिन गडाख, वांबोरी, राहुरी.
आवाज जनतेचा, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.